नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी वाट बघत आहे ती जानेवारीच्या हप्त्याची, कारण की जानेवारी महिना तर संपलेलाच आहे. फेब्रुवारी लागून 5 दिवस उलटून गेले, म्हणजे आज आहे 5 फेब्रुवारी. तर जानेवारी महिना लाडक्या बहिणींना मिळणार कधी? कारण की लाडक्या बहिणींच्या कमेंट्स येत आहेत की जानेवारी हप्ता कधी येणार, जानेवारी हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार. तर सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे की जानेवारीचा हप्ता हा लवकरात लवकर मिळावा म्हणून. तर लाडक्या बहिणी बघा, आता आपणास माहीतच आहे की 7 फेब्रुवारीला म्हणजे परवा या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेचे मतदान आहे. त्यामुळे तुम्हाला आठवते का, जसे की आपण 15 जानेवारीला जे मतदान झाले महानगरपालिकेचे, ते तुम्ही गेला होतात की मतदान करायला? मी तर गेले होते. तर 15 जानेवारीला जे मतदान झाले महानगरपालिकेचे, तर त्याआधीच म्हणजे 13 तारखेलाच आपल्याला डिसेंबरचा हप्ता हा मिळाला होता. कधी? 13 जानेवारीला मिळाला होता डिसेंबरचा हप्ता, वितरण सुरू झाले होते. म्हणजे काही बहिणींना नाही मिळाला, काही बहिणींना नंतर उशिरा आला, तो भाग वेगळा. परंतु लाडक्या बहिणी म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जसं 15 जानेवारीला या जिल्हा परिषदेच्या, सॉरी 15 जानेवारीला महानगरपालिकेच्या जशा निवडणुका होत्या, तर त्याचे 2 दिवस आधी म्हणजे 13 जानेवारीलाच डिसेंबरचा हप्ता तुम्हाला यायला सुरुवात झाली होती. तसेच जर या वेळेला पण जर झाले काय की आता 7 तारीखला म्हणजे परवा 7 तारखेला या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, तर त्याच्या आधी म्हणजे आता आज किंवा उद्या, आता 5 किंवा 6 तारखेला जर वितरण सुरू झाले तर लाडक्या बहिणींना हा जानेवारीचा हप्ता मिळू शकतो. कारण की जसे आधीसुद्धा GR आला नव्हता आणि GR न येताच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आला होता. तर तुम्ही म्हणाल की बुवा अजून GR आला नाही, तर कदाचित यावेळेला पण जर GR न येताच आधीच लाडक्या बहिणींना जर फेब्रुवारीचा हप्ता आला तर आज आणि उद्या हे 2 दिवस आपण म्हणजे शक्यता काही आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी बघा, आपण आज आणि उद्या वाट बघूया की 5 आणि 6 तारखेला लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता, सॉरी जानेवारीचा हप्ता मिळतो का? जर मिळाला तर फारच उत्तम. जर समजा तुम्हाला 7 तारखेच्या आधी जर नाही झाले वितरण, पैसे नाही आले, तर मात्र 7 तारखेचे जे मतदान आहे जिल्हा परिषदेचे, त्याच्यानंतर मग 9 तारखेला निकाल आहे आणि मग नंतरच माझ्या लाडक्या बहिणींना 9 फेब्रुवारी नंतरच मग हप्ता मिळू शकतो, जर आता नाही मिळाला तर.
तर हे आहे अत्यंत तसे महत्त्वाचे अपडेट. तर लाडक्या बहिणी बघा, कारण की आता मतदानाचा जो कालावधी हा सुरू आहे ना, त्यामुळे GR न येताच हे हप्ते येत आहेत लाडक्या बहिणींना. अर्थात काही लाडक्या बहिणींची eKYC नसल्यामुळे काही लाडक्या बहिणींना नाही आला किंवा उशिरा आला, तो भाग वेगळा, परंतु लाडक्या बहिणी असेच अपडेट आपल्या हाती आलेले आहे. तर ज्याप्रमाणे अपडेट तुम्हाला आले त्याप्रमाणे मी दिलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी असेच महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा हा आठवणीने. आणि लाडक्या बहिणी, तुम्हाला काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असेल तर आठवणीने comment करा हां, म्हणजे मी तुम्हाला तुमच्या कमेंट्सवर सर्व तुम्हाला उपाय सांगते आणि व्हिडिओ आणते. So thank you very much.